आपले हृदय हे आपल्या शरीराचे इंजिन आहे. हे थांबले तर जीवन थांबते. पण दुर्दैवाने आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत हार्ट अटॅक, कोलेस्ट्रॉल आणि नसांचे ब्लॉकेज हे प्रत्येक घरात दिसतात. पण घाबरायचे कारण नाही. आज आपण जाणून घेणार आहोत हृदयरोगांची खरी कारणे आणि त्यावर खात्रीशीर आयुर्वेदिक उपाय. आणि हो, ज्यांना हवे सखोल व खात्रीशीर मार्गदर्शन, त्यांनी वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, पट्टण कोडोली, फरांडे बाबा गादी, विठ्ठल बिरदेव मंदिरासमोर. हृदयविकारांचा वाढता धोका. भारतात दरवर्षी लाखो लोक हार्ट अटॅकने मृत्युमुखी पडतात. तीस पस्तीस वयात सुद्धा हार्ट अटॅक होत आहेत. कारणे: चुकीचे आहार पद्धती, जड चरबीचे पदार्थ, फास्ट फूड, मांसाहार, मद्यपान, ताणतणाव, व्यायामाचा अभाव. कोलेस्ट्रॉल म्हणजे काय? कोलेस्ट्रॉल हा एक प्रकारचा स्निग्ध घटक आहे जो शरीरासाठी आवश्यक आहे. एलडीएल म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल वाढले तर धमन्यांत चिकट थर बसतात. एच डी एल म्हणजे चांगले कोलेस्ट्रॉल कमी झाले तर हृदय सुरक्षा कमी होते. या थरामुळे होतो ब्लॉकेज आणि शेवटी हार्ट अटॅक. लक्षणे: heartblockage कशी ओळखावी? छातीत दुखणे, विशेषतः काम करताना, श्वास लागणे, शरीर पटकन थकणे, खांद्यापर्यंत व डाव्या हातात वेदना, बेचैनी, घाम. आधुनिक व आयुर्वेदिक दृष्टिकोन. आधुनिक वैद्यकात उपचार म्हणजे अँजिओप्लास्टी किंवा बायपास शस्त्रक्रिया. परंतु आयुर्वेदात नसांची शुद्धी म्हणजेच रसवाहिनी संवर्धन करून नैसर्गिक रीतीने ब्लॉकेज कमी केले जाऊ शकते. आयुर्वेदिक दृष्टीने मेंद्रियांना पोषण करणाऱ्या रसवाहिनी धमन्या शुद्ध ठेवणे महत्त्वाचे आहे. आयुर्वेद रुक्षण, लेखन आणि स्नेहन या क्रियांद्वारे अतिरिक्त चरबी व चिकट घटक दूर करतो. पंचकर्म उपचार हृदयासाठी अत्यंत उपयुक्त. वमन, विरेचन, बस्ती, रुधिरमोक्षण. घरगुती आयुर्वेदिक उपाय. कोरफड रस व मध हृदयाला बल देतो. लसूण रोजच्या आहारात रक्तपेशी शुद्ध करतो व कोलेस्ट्रॉल कमी करतो. अर्जुनाची साल म्हणजेच अर्जुन अरिष्ट हृदय सुरक्षेसाठी सर्वोत्तम औषध. तुळशी व आल्याचा रस रक्तशुद्धीकारक. आहारात ओट्स, ज्वारी, बाजरी, सलाड, हिरव्या पालेभाज्या, पाण्याचे सेवन भरपूर ठेवणे. जीवनशैलीत बदल. दररोज किमान तीस मिनिटे चालणे किंवा योगासन करणे. श्वसनक्रिया, प्राणायाम म्हणजेच अनुलोम विलोम, भ्रामरी, कपालभाती. ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यान. धूम्रपान व मद्यपान पूर्णपणे टाळणे. वैद्यकीय व आयुर्वेदिक सल्ला. कुणी स्वतःहून औषधे थांबू नये व डॉक्टरांचा सल्ला आवश्यकच आहे, पण खरे सुरक्षित व मूळ कारणावर उपाय हवा असेल तर वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांचा सल्ला घ्यावा. संपर्क पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिरासमोर, मेन रोड, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. आजची ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, तुमचा नातेवाईक व मित्रांसमवेत शेअर करा. अजून उपयुक्त आणि आयुर्वेदिक आरोग्य मंत्र जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टणकोडोली. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड चारशे सोळा दोनशे दोन. वेळ सकाळ नऊ ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या हॉस्पिटलच्या आरोग्यदायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.